नेवासा बुद्रुक व जायगुडे आखाडा येथील मध्यावर असलेल्या प्रवरा नदीच्या तीरावरील अगस्ती ऋषी मंदिराच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आयोजित त्रिदिनात्मक धार्मिक सोहळ्याची शुक्रवारी बावीस मार्च रोजी देवगड संस्थानचे उत्तराधिकारी भगवताचार्य स्वामी श्री प्रकाशानंद गिरीजी महाराजांच्या काल्याच्या कीर्तनानं दहीहंडी फोडून भक्तिमय वातावरणात सांगता करण्यात आली. कृष्ण अवतार झाला म्हणूनच गोकुळात काल्याची निर्मिती झाली असल्याचं स्वामी प्रकाशानंद गिरीजी महाराजांनी बोलताना म्हटलंय. ब्रह्मलीन महंत श्री जनार्दन स्वामी महाराज व श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबा यांच्या कृपा आशीर्वादानं झालेल्या त्रिदिनात्मक सोहळ्याच्या सांगता प्रसंगी अंकाई आश्रमाचे महंत श्री ज्ञानगिरीजी महाराज, महंत गंगागिरीजी महाराज, अगस्ती मंदिराचे सेवेकरी हरिभक्त परायण भानुदास महाराज भिसे, कोंडीराम महाराज पेचे, मच मच्छिंद्र भारती महाराज, विजय महाराज पवार, बाळकृष्ण महाराज कानडे, चंद्रकांत महाराज पटारे, ज्ञानेश्वर माऊली शिंदे, हरिभक्त परायण नवले महाराज, मृदुंगाचार्य किरण महाराज डिवरे, गायनाचार्य शंकर महाराज तनपुरे, संतोष महाराज, नेवासा तालुक्याचे युवा नेते उदयनदादा गडा कीर्तन सोहळ्यातील व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी झालेल्या कीर्तनाच्या का कीर्तन प्रसंगी स्वामी प्रकाशानंद गिरीजी महाराजांनी भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या बाललीलांचं वर्णन केलंय. सोहळ्याची सांगता करण्यात आली. यावेळी सोहळ्यात अन्नदान व योगदान देणाऱ्या श्रीफळ प्रसाद देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी उपस्थित भाविकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. सोहळा यशस्वीतेसाठी या भागातील तरुण मंडळाचे कार्यकर्त्यांनी तसेच अगस्ती आश्रम भक्त मंडळ सेवेकरी यांनी विशेष प्रयत्न केलेत. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
तुहार तांडव गती मुंडन पर नाचत गिरधार. विविध विविध विद्याधर दम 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 देव नंदन गुणी गंधर्व नाचत देकार. तांडव गती मुंडन पर नाचत गिरधार. रसिक रसिक सनकादिक नंदन नंदार बम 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 महादेव बम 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 बलिहार. तांडव गती मुंडन पर नाचत गिरधार. सूरदास प्रभु की वाणी किं किं किन होऊन जा नंदन चरण पर निर्भय व्यवहार. तांडव गती मुंडन पर नाचत गिरधार. तांडव गती मुंडन पर नाचत गिरधार. तांडव गती मुंडन पर नाचत गिरधार. असं काय त्यांच्यामध्ये?
गवळी याची ताकद, गवळी याची ताकद, गवळी याची ताकद, गवळी याची ताकद.
वा शंकर महाराज. पुत्र मेघनाथ यानं सतरा वेळा इंद्र बांधून आणला होता. हरिभाऊ, किती वेळा? सतरा वेळा इंद्राला बांधून आणलं होतं. इंद्र म्हणजे काय ग्रामपंचायत सदस्य नाही. इलेक्शन लावलं काय?
आषाढी कार्तिकी भक्त जयंती चंद्रभागे माझी स्नान जे करते दक्षिणांतो जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभा वल्लभ काही आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा म्हणे हाती कृपा भिकवुनी दिशी कंठी धरिला कृष्ण मणी अवघा जनी. वापुरिया ब्रह्मादिका तुका म्हणे मंडळी आम्ही बळी.